हे बघा, मी सांगितल्याप्रमाणे सगळी कामं व्यवस्थित पार पडली पाहिजेत. पुढच्या कामाचं टेंडर तुम्हाला मिळणार हो. हे हे, अजिबात चिंता करू नका. ये रमाकांत, बस बस.
अण्णा, बसायला नाही आलो, मला तुमच्याकडनं शब्द हवाय.
कसला शब्द हवाय आणखीन? अरे इथं आल्याबरोबर तुझ्या मनातलं ओळखलं मी. हा? अरे पंधरा वर्ष तुझ्याच विश्वासला सदस्यपद दिले, आता लोकनियुक्त सरपंच पद हा? <laughs> हेच विश्वासला द्या असंच तुझ्या मनात आहे का नाही?
नाही, हे पद मला हवंय.
हा, अरे काय वेड बीड लागले का काय तुला? हे बघ हे बघ हे बघ, मी काय सांगतो ते जरा नीट ऐक. विश्वास कसा आहे, सक्रिय राजकारणामध्ये त्यानं लोकांची केलेली कामं, लोकांच्या बरोबर असणार त्याचा परिचय, हे सगळं त्याच्या गाठीशी आहे. तुझं तसं आहे का? नाही रे, मी तर म्हणतो राजकारणाचा तुला गंधच नाही.
वा अण्णा वा, काय डोकं चालवलंय. हा? मला राजकारणाचा गंध नाही. मग तुम्ही आजपर्यंत सत्तेत आलात ते कोणाच्या जीवावर? तुम्ही केलेल्या चुकांवर पांघरून घालायचं आम्ही, लोकांची समजूत काढायची आम्ही, आणि त्यांची मनं वळवून पुन्हा निवडून द्यायचं ते तुम्हाला. म्हणजे राबायचं आम्ही आणि हार मात्र तुमच्या गळ्यात.
अरे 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 केवढं चिडायचं ते. तुझा असा रुद्राव तर ह्याच्यापूर्वी आम्ही कवाच बघितलेला नाही रे. हे बघ हे बघ रमाकांत, मी काय म्हणतो, असं दोस्त्यात राग घालून चालायचं नाही. जरा शांत हो, शांतपणे विचार कर आणि आम्हाला सहकार्य कर. हे बघ, माझ्यावर विश्वास आहे की नाही तुझा? मी शब्द देतो तुला, पुढच्या वेळी काय बी झालं तरी तिकीट तुलाच.
हा वा, म्हणजे हे बस झालं. म्हणजे पुण्यात आलेलं ताट ओढून घ्यायचं, उपाशी ठेवायचं आणि मग उद्या पोटभर जीव की असं म्हणायचं. हो, आता या चाली बास करा. तुम्ही समजताय एवढा दूध खोळा नाही राहिलेलो मी. हा
मला एवढंच म्हणायचं आहे.
होय होय, तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे पार्टीसाठी रात्रंदिवस राबायचं आम्ही आणि तोळ्यात गावभर मिरवायचं त्या विश्वास. हेच की राजकारण तुमचं. यावेळी उमेदवारी मलाच पाहिजे, नाहीतर चित्र वेगळं दिसेल तुम्हाला, बरं काय सांगून ठेवतो.
हे बघ, हे बघ, हे असं एकदम निर्वाणीच बोलू नको रे. पार्टीची मिटिंग घेऊन टाकू. पार्टीच्या मीटिंगमध्ये सर्वांच्या मतानं जे नाव पुढे येईल ते मात्र तुम्हा दोघांना बी मान्य करायला लागला.
हे बघा, आजपर्यंत ते सगळे निर्णय सगळे निर्णय हे पार्टी मिटिंग घेऊनच झालेत का? हा हो, हे शाब्दिक खेळ करत बसण्यापेक्षा मी काय सांगतोय ते नीट ऐका, लक्षात ठेवा. मला जर तिकीट मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग माझी बंडखोरी निश्चित. हा, येतो रे.
हे बघ हे बघ, मी काय सांगतो,
मला काही ऐकायचं नाही.
अण्णा विश्वासला फोन करून बोलवतात आणि मग
राम राम अण्णा, एवढं तातडीनं कसं काय बोलवलं?
अरे तो रमाकांत आलेला भेट घेण्यासाठी.
होय काय? काय महत्वाचं काम?
होय, उमेदवारी मागायला त्यो सरपंच पदाची.
हम्म. रमाकांतला उमेदवारी दिली म्हणजे बाबा बी गेला आणि बोंबलता बोंबलता हात बी गेला, अशी अवस्था होईल पार्टीची.
आता काय सांगू तुला विश्वास.